एक एक
एक लाख एक लाख एक हजाराला हा बैलाचा व्यवहार फिक्स झालेला आहे. बघू शकता बैल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत जामखेडच्या ब- बैल बाजारामध्ये. या ठिकाणी गाई, म्हशी आणि बैल यांचे व्यवहार होत असतात. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे. अं, तर आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरू केली आहे की आपण बाजारातले शेतकऱ्यांचे ज्या म्हशी, गुरं, बैल, गाई यांचे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर सोडणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनल लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मग गाईचा अं, जलशा गाईचा किती वेळ गेलं म्हैस? म्हणजे गाय कितीला गेली? गाय कितीला गेली ही?
कोणती?
कितीला गेली गाय?
एक कमी ऐंशी लाख.
एक कमी ऐंशी ला. किती लिटर दूध आहे? दूध किती लिटर देते?
दुधाचं काय भरोसा नसतो त्यांचा.
तरी
दुधाचं काय सांगतात व्यापाऱ्याची गाय
पंधरा लिटरच्या आसपास देते.
पंधरा.
व्यापारी का? व्यापारी कोण आहे? कुठले आहेत तुम्ही? प्रॉपर जामखेडचे व्यापारी. तर अं, तुम्ही कोणत्या कोणत्या बाजारात असता? नाही, फक्त इथला जामखेडचा बाजार. तर तुमचा नंबर सांगा, एखाद्याला समजा लागली तर. अठ्ठ्याण्णव साठ त्र्याहत्तर एक्केचाळीस चौसष्ट. तर हे व्यापारी आहेत. तर तुम्हाला जर गाई, अं, खात्रीशीर गाई, जलशा गाई, म्हशी, म्हशीचा व्यापार करता नाही, फक्त गाई, फक्त अं, जलशा गाईसाठी जर तुम्हाला जर लागत असेल जामखेड किंवा परिसरात आसपासच्या, तर यांना संपर्क करा. या ठिकाणी बघू शकता, गावरान बैल, जलशे बैल या ठिकाणी आलेले आहेत, खिल्लार बैल आहेत. तर हे व्यवहार व्यवहार चालू आहे.
नाही देत काय बापू? कशाला बस? आपलं दोन तीन हजार त्याला इतकं बळ करायचं काय गरज आहे?
जाऊ दे, जाऊ दे, तुला काय करायचं?
खरे नाही.
शिव.
हो, खरे पैसे.
जाऊ दे.
ते बापल्याकडे तळतळणार जरा.
नाही ते काय नाही चालतं, माझ्या पुढे नाही बोलत.
माझ्यापाशी तळतळ
नोट मी दिली, नोट मी दिली.
इतकं तळतळ आहे म्हणजे.
हे बैल बघू शकता, एकदम
तरी बी तळतळच वाटते बापल्याकडे तुमची.
खिल्लार जोड आहे.
तर मी मी
कुठलेच बाया?
जामखेड.
जामखेड.
तळमळ नाही, तोट्यातच चालू आहे.
बैल बैल सारोळा. व्यापारी आहेत का तुम्ही?
खऱ्याच तोटा आहे आज.
तोटा होईल, होईल.
तोट्यातच आहे तुम्हाला सोयी. आणि तरी बी बापल्या तळतळ म्हणजे
ते व्यवहार चालू आहे.
काय नाही, काय नाही.
किती कितीपर्यंत व्यवहार झालाय? व्यवहार किती रुपयापर्यंत झालाय?
लाखाला महागत येत, आम्ही एक पाचला घ्या म्हणतो.
एक लाख पाच हजार.
नाही भाऊ,
लाखाला ही जोड बघू शकता असे.
आधी दाजी माझा लय तोटा होतोय. बापल्या कधी मिठी बघा ना पण तिकडे. बाप्या.
मी देईन हजार.
ए दाजी,
हा, जाऊन दे, हजार.
काय काही द्यायचं नाही, नाही देणार.
जाऊन दे, काय करायचं?
मारा.
नाही धानून देणार.
नाही, आम्ही त्यांच्या अंगात ताकद पाहायला किंवा एक ताकद काय करायला दुपल्या बी सांग. मोर चाललेल्या पेक्षा वाईट चालते ती.
हा ना.
नाही धानणार. अहो, ते हलणार आहे, हलणार आहे लय. आलेले बा.
किती दिवस झाला व्यवहार आता फिक्स?
एक एक काय?
एक लाख एक लाख एक हजाराला हा बैलाचा व्यवहार फिक्स झालेला आहे. बघू शकता बैल खिल्लार जोडे. Kishor vlog अडुसष्ट आपलं चॅनल, चॅनलला सबस्क्राईब करा. हम्म.
ऐकलं का मला?
नमस्कार. अं, तर या ठिकाणी बैलाचे व्यापारी आहेत.
अरे सगळं देणार नाही तुम्ही, सत्तर एक हजार द्या.
तर तुमचं नाव सांगा पहिले.
तेजस डोळसे.
तेजस डोसे आहेत.
म्हणजे एखादा घेत आहे.
तर यांचे बैलाचा व्यापार करतात. तर तुम्हाला आसपास परिसर जामखेड अं, जामखेड परिसरात तुम्हाला अं, कोणत्या कोणत्या बाजारात असता तुम्ही?
काय राहते ते?
वालवट, बेला, पाथर्डी.
हा, या बाजारामध्ये ते असतात. तर तुम्हाला जर त्यांच्याकडून जर बैल, चांगले बैलजोड, खात्रीशीर बैलजोड घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर झिरो तीन झिरो तीन पंचवीस पंचवीस.
तर हे यांचा नंबर आहे. तर तुम्हाला जर असे खात्रीशीर बैल पाहिजे असेल तर यांच्याशी संपर्क करा. धन्यवाद.